मेरा सखू सखू.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है.
मित्रांनो, welcome to our travel vlog number 2. आम्ही चाललोय तुळापूरला आणि आज आपल्यासोबत आहे यश सख्या, यश भाऊ हा आपला नेहमीचा मेंबर आणि मी, आम्ही चौघच आहे.
टाका हो.
दोन गाड्या आहेत आमच्या, आम्ही निघालोय. ते तुम्ही बघत राहा. आता तुला बोलायचं आहे सख्या?
भारी होणार.
काय नाही, काय बोलायचं? काय नाही बोलायचं? ए, काय खातोय? ए हा पोहे.
पोहे. पोहे.
तू रे भाऊ?
सांबर पोहे.
ए, तू रे?
लय दिवसांनी ट्रीटमेंट चालू आहे.
भाऊ वडा भाऊ. देवाधर्माचे गाणे ऐकतो तू कधीपासून?
बीज आहे ना आज.
म्हणून का? घ्या खाऊन, चला पटपट निघायचे. तर आम्ही आलोय समाधीच्या जवळ. पार्किंग वगैरेचे काही पैसे वगैरे नाही, लावल्यात गाड्या. तर चला जाऊ आपण, चला रे.
चला घे. घाल पहिली टोपी घाल भाऊ.
केस बघू शकतो पाहिजे. नाही नाही, असं कर, कॅमेरा घालू.
हे अचानक कसं चालू होईल?
नाही होतं.
घाल टोपी, चल घाल ना पहिली टोपी तर घाल. हा, कसं आहे मग, सोपं आहे का?
चला.
कसा आहे यश भाऊ? चला.
दर्शन होईल की दर्शन नाही होणार म्हणतो पाहिजे.
तर हे प्रवेशद्वार, गर्दी बघ किती आहे. लय गर्दी, गर्दी बघ की कुठपर्यंत आहे.
पटकन नाही होणार पण होईल दर्शन. आपलं थोडं लगेच निघायचं.
लगेच नाही निघायचं, पण गर्दी लई आहे, लई लई ऊन होईल.
बरं, एक काम करू मग, दर्शन घेऊ.
करू काहीतरी आणि वडूला जाऊ. चला. शहाजीराजे आणि आदिलशाही सरदार मुरार जगदेव यांचा तळ इंद्रायणी आणि भीमा यांच्या काठावर नांगरवास गावी पडला होता. मुरार जगदेवास आपल्या बैठकीच्या हत्तीची तुळा करण्याची इच्छा झाली, पण एवढा थोर बच्चा कसा जोखावा याची त्याला काही केल्या उकल होईना. मग शहाजीराजांनी पुढे होऊन त्याला तोड सांगितली. हत्तीचा बच्चा भीमा आणि इंद्रायणी यांच्या संगमातील डोहातल्या एका नावेत चढविण्यात आला. त्या वजनाने नाव जेवढी डुबेल तेवढ्या जागेवर खूण करून घेतली. मग बच्चा उतरवून त्या खुणेपर्यंत नाव डुबेल एवढे दगडधोंडे नावेत चढविले आणि त्या दगडांच्या भाराइतके सोने दान करण्यात आले. तेव्हापासून त्या नांगरवास गावास तुळापूर असे नाव देण्यात आले.
आता आमचं श्री क्षेत्र तुळापूरचं दर्शन झालंय. आता आम्ही श्री क्षेत्र वडूला चाललोय. हे बघा, बघू शकताय यश भाऊ.
गाड्या निघाल्या.
हो का, गाड्या निघाल्यात.
चला
त्या फादर.
तर मित्रांनो, आम्ही आलोय VADHU बुद्रुकला. हे बघा, हे एंट्री गेट आहे एवढं भव्य दिव्य. आणि इकडं समाधी. तर आपण पहिले तिकडं पुढं जाऊन येऊ पुतळ्याकडे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर स्वराज्याचे दुसरे छत्रपती म्हणून संभाजीराजांनी राज्यकारभार आपल्या हाती घेतला. स्वराज्याच्या शत्रूंना अक्षरशः सळो की पळो केले. परंतु फेब्रुवारी 1689 साली संभाजी महाराजांना मुघल गिधड औरंगजेबाने रत्नागिरी जिल्ह्यातील संगमेश्वर येथे कैद केले व आधी नगर जिल्ह्यातील बहादूरगड येथे व नंतर तुळापूर येथे आणण्यात आले. तब्बल 40 दिवस त्यांचा प्रचंड छळ करून येथेच अत्यंत हलाखीने 11 मार्च 1689 साली त्यांची निर्घृणपणे हत्या केली. जवळच नदीच्या काठावर वसलेल्या VADHU बुद्रुक या गावात त्यांना अग्नी देण्यात आली. आता आपल्याला स्वराज्य सहजपणे गिळता येईल असे औरंगजेबाला वाटत होते, परंतु या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला आणि त्यामुळेच औरंगजेबाला स्वराज्यावर संपूर्णपणे कधीही विजय मिळवता आला नाही. शेवटी औरंगजेबाला महाराष्ट्राच्या मातीतच त्याचे प्राण सोडावे लागले आणि मरताना देखील औरंगजेब बोलून गेला की जर माझा एक जरी पुत्र छत्रपती संभाजी महाराजांसारखा असता तर मी अख्ख्या जगावर राज्य केले असते.
समाधीच्या पुढा उभा भाळ वाकला. तुझ्या तुझ्या पुढा कोटी सूर्य फिका झाला.
कवी कलशाला आश्चर्य वाटलं. मरणाच्या दारात आहे राजा, मृत्यूच्या गोट्यात आहे, औरंग्याच्या पुढ्यात आहे, राजाला भीती न भय, राजा निर्भय. राजा विचारतोय, सुचते का एखादी कविता? अरे ही काय कविता ऐकायची वेळ आहे का? पण कवीची म्हणले हा राजे का नाही. आणि कवी कलशाने कविता ऐकवायला सुरुवात केली. राजन तुम हो सांचे, खूब लढे हो जंग, देख तुम्हारा तेज तखत त्यजत औरंग.
VADHU तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहुन, मृत्यूही थिजला, जगी अमर झाले, मरणाले तरी शरण ना कधी, स्वार्थाने लाचार ना कधी, जीवन गेले रणांगणी हा, हार ना मानली कधी, दुःख सिंधू करुणी मार मांडून, शिवमय हा जागर, पराक्रमाचा सागर झाला,
तिकडे जा. सागर झाला
करुणेचा हा जागर,
करुणेचा हा जागर,
दगडांचा सह्याद्री आता
दगडांचा सह्याद्री आता
अश्रुनी भिजला,
अश्रुनी भिजला,
बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला,
बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला,
बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.
बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.
पुण्यश्लोक छत्रपती
श्री संभाजी महाराज की जय. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. माता की जय. हिंदू धर्म की जय. जिजाऊ मासा
शिवरायांचे
हवे रूप शिव
शंभूराजांचा आठवावा साक्षेप.
शंभूराजांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी.
ओ मंडळी.
शंभूराजांचे कैसे लढणे.
शंभूराजांचे कैसे लढणे.
रामा सम सागर आक्रमिणे.
रामा सम सागर आक्रमिणे.
सहस्रावधी शत्रू निर्धातने.
सहस्रावधी शत्रू निर्धातने.
कैसी असे.
कैसे असे.
गोमांतकी फिरंग्या लोळवी.
गोमांतकी फिरंग्या लोळवी.
महाराष्ट्रीय औरंग्या झुंजवी.
महाराष्ट्र औरंग्या झुंजवी.
सिद्धदंती तृणधरावी.
सिद्धदंती तृणाधरावी.
शंभू जाळ.
शंभू जाळ.
रिपू देखतारण झुंजारू.
रिपू देखतारण झुंजारू.
लेखना ज्ञान सागरू.
लेखना ज्ञान सागरू.
सरस्वती भेटिया शिवराद्रू.
सरस्वती भेटिया शिवराद्रू.
श्रीमंत छत्रपती.
श्रीमंत छत्रपती.
सकल सुखांचा केला त्याग.
सकल सुखांचा केला त्याग.
म्लेंछ मर्दनांचा साधला योग.
म्लेंछ मर्दनांचा साधला योग.
स्वराज्य संवर्धनाची लगबग.
स्वराज्य संवर्धनाची लगबग.
कैसी केली.
कैसी केली.
जीवितान मानी विशेष.
जीवितान मानी विशेष.
म्हणूनच ठरला राष्ट्रपुरुष.
म्हणूनच ठरला राष्ट्रपुरुष.
धर्मरक्षणी नाही शेष.
धर्मरक्षणी नाही शेष.
ऐसा नृपवर.
ऐसा नृपवर.
शंभूतात्म्यास साठवावे.
शंभूतात्म्यास साठवावे.
हृदयी नित्य जागवावे.
हृदय नित्य जागवावे.
आयुष्य तृणवत मानावे.
आयुष्य तृणवत मानावे.
घेण्यारी सूड.
घेणारी सूड.
कर्तृत्वाचा ज्वल ज्वलंत मेरू.
कर्तृत्वाचा ज्वलत ज्वलंत मेरू.
हिंदवी स्वराज्याचा आधारू.
हिंदवी स्वराज्याचा आधारू.
महाराष्ट्र धर्माचा अखंड निर्धारू.
महाराष्ट्र धर्माचा अखंड निर्धारू.
धर्मवीर शंभू.
धर्मवीर शंभू.
धर्मवीर शंभू.
धर्मवीर शंभू.
पुण्यश्लोक
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. राजमाता माता की जय.
हाथी घोड़े तोप तलवारें, फौज तो तेरी सारी है, पर जंजीर में जकड़ा राजा मेरा, अब भी सब पे भारी है.
पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत माता की हिंदू धर्म की नमो पार्वती पते हर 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 जय भवानी.
जय. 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 हर महादेव. महादेव. जय शिवाजी.
जय शिवाजी.
जय भवानी.
जय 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 भवानी.
जय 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 शिवाजी.
जय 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 शिवाजी.
जय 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 भवानी.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय हनुमान.
जय हनुमान.
झालंय वढू बुद्रुकचं पण दर्शन. आता निघालोय घरच्या रस्त्याकडे. आता बघू शकता. चाललोय आता.